हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Wreath. Wreathचा मराठीत अर्थ पुष्पचक्र, पाना फुलाचे बनवलेले चक्र, फुलांची माळ किंवा हार होत आहे. Wreathला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Prime Minister laid a wreath at the war memorial. दुसरा वाक्य आहे, He didn't come to the funeral, but he sent a wreath. तिसरा वाक्य आहे, She wore a wreath of roses around her head. चौथा वाक्य आहे, They twisted flowers into a wreath.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.